नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज हिरव्यामिरचीचेपापड घरच्या घरी मसाला बनवून कसे बनवायचे ते पाहणार आहोत. प्रथम आपण पापड बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहू. एक छोटी वाटी सोलून घेतलेला लसूण, तीस ते पस्तीस मिरच्या, चाळीस ते पंचेचाळीस मिऱ्या, तीन चमचे मीठ आणि एक चमचा हिंग. हिंग आणि मीठ आपण पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो त्या चमच्याने घ्यावे. मीठ आपण आपल्या चवीप्रमाणे कमी जास्त वापरू शकतो. पापडाचा मसाला बनवण्यासाठी प्रथम मिरी बारीक वाटून घ्यावी. मिरी बारीक होण्यासाठी मिरीमध्ये मीठ टाकावे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यावी. बारीक वाटून घेतलेली मिरी एका वाटीमध्ये काढून घ्यावी आणि त्याच भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण बारीक वाटून घ्यावे. वाटून घेतलेली लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट. अर्धा किलो उडीद डाळीचं पीठ एका ताटामध्ये घेतलेलं आहे. तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आणि हिंग पिठामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पापडाचं पीठ आणि हिरव्या मिरचीचा ठेचा व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ घट्ट मळून घ्यावे. पापडाचं पीठ मळण्यासाठी थंड पाणी घ्यावे. दोन चमचे जिरे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावी. जिरे टाकून पीठ घट्ट असं मळून घ्यावे. पापडाचं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता ताटामध्ये थोडंसं तेल टाकून आपण हे पीठ ठेसून घेऊ. पूर्ण पिठाला व्यवस्थित तेल लावून घ्यावे. पूर्ण पिठाला तेल लावून घेतल्यानंतर वरवाट्याच्या साहाय्याने पीठ ठेसून घ्यावे. पीठ ठेचत असताना ताटाच्या खाली कपडा टाकावा, म्हणजे खटखट असा आवाज जास्त होत नाही आणि पीठही व्यवस्थित ठेचता येते.
आता आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. पळपुटाला थोडंसं तेल लावावे आणि अशा पद्धतीने पिठाच्या लाट्या करून घ्याव्यात. लाट्या कट करताना अशा एक एक इंचाच्या छोट्या छोट्या कट करून घ्याव्यात. पूर्ण लाट्या याच पद्धतीने बनवाव्यात. तयार झालेल्या लाट्या लाट्या पातेल्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं तेल लावावे आणि पातेल्यावर झाकण ठेवावे. लाट्याच्या पातेल्यावर झाकण ठेवावे कारण लाट्या सुकू नयेत म्हणून. पातेल्यावरील झाकण काढावे आणि आपल्याला पाहिजे तशा एक दोन चार अशा लाट्या काढून घ्याव्यात. आता आपण या पिठाचे पापड लाटून घेऊ. लाट्याला थोडं थोडं तेल लावून अशा लाट्या गोल करून घ्याव्यात. लाट्या तयार करून घेतल्यानंतर एक एक लाटी घ्यावी आणि सुरुवातीला थोडंसं तेल लावून लाटावे आणि नंतर पीठ लावून लाटून घ्यावी. पापड लाटताना प्रथम छोटे छोटे पापड लाटून घ्यावेत. नऊ दहा पापड असे छोटे छोटे लाटून घ्यावेत आणि ते पापड थोडे सुकले की पुन्हा पीठ लावून मोठे पापड तयार करून घ्यावेत. प्रथम असे दहा बारा पापड छोटे छोटे लाटून घ्यायचे आणि नंतर थोडं थोडं पीठ लावून पापड मोठे लाटून घ्यावेत. सुरुवातीला पापड छोटे लाटून घ्यावेत कारण थोडेसे पापड सुकले की पटपट असे लाटता येतात म्हणून. याच पद्धतीने सर्व पापड लाटून घ्यावेत. अशा पद्धतीने बनवलेले हिरव्यामिरचीचेपापड खाण्यासाठी खूप छान लागतात. आपण लाटलेले पापड असे वाकडे तिकडे होऊ नयेत, ते व्यवस्थित जसे लाटले तसेच राहावेत यासाठी एक सोपी ट्रिक म्हणजे पापड लाटले आणि थोडेसे फॅनच्या हवेला सुकले की ते पापड एका पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचे. आपण जे पापड दिवसभर लाटले आहेत ते फॅनखाली थोडेसे सुकवून घ्यायचे आणि थोडे सुकले की लगेच पातेल्यामध्ये ठेवून द्यायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दहा ते पंधरा मिनटं उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आपण जे पापड लाटलेले आहेत ते पापड असे वाकडे तिकडे होत नाहीत, जसे लाटले तसेच राहतात. पापड लाटून झाले की अर्धा तास पापड उन्हामध्ये वाळवून घ्यावेत.
म्हणजे आपले पापड वर्षभर टिकतात. घरच्या घरी मसाला तयार करून पापड कसे बनवायचे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. त्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही पापड बनवा. अशा पद्धतीने जर पापडाचा मसाला बनवला तर अगदी विकतच्या पापडाच्या मसाल्यासारखा मसाला तयार होतो आणि पापडाची चवही छान लागते. जर तुम्हाला पापड करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. पापड करण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. आता आपले पूर्ण पापड लाटून वाळवून तयार झालेले आहेत. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.